करते ते स्टिंग पित आहे. दादा शेळक्यासाठी टाळ्या करा जोरदार. आजीनाथ सरगर चव्हाणवाडी यांच्याकडून दादा शेळकेला 500 रुपये बक्षीस आले. फार गरिबी आहे. राहुल तिपाले 500 रुपये. एटीएम तापायला लागला. गणेश गणेश कुठे यांच्यातर्फे 500 रुपये. गणेश कोकिळे यांच्यातर्फे 500 रुपये. दयानंद म्हाडे नाना यांच्यातर्फे 200 रुपये. दादाला तुमच्या आधाराची गरज आहे. कुणाला? विनेश फोगटला काल 25 कोटी रुपये दिले हरियाणा सरकारनं, हरियाणातल्या जनमानसानं. आणि मी रोज जाईल तिथं अनेक गरीबाच्या लेकराला बक्षीस द्या म्हणत असतो. का तर कुस्ती लोकाश्रय टिकले. अभिजित आबा आहेत म्हणून कुस्ती टिकली आहे. राजश्री शाहू महाराजांनी राजश्री दिला, तो राजश्रय संपला 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर. आता कुस्ती कोणामुळे टिकले तर अभिजित आबांच्या सारख्या धनदांडग्या माणसामुळं. किरण भगत आले आखाड्यात, करा की टाळ्या. कशा आहेत मांड्या, घ्या दर्शन करा बिश्या. कशा आहेत मांड्या, तुमच्या पोराची मांड्या कोळवाच्या दांड्या. गणेश कोकिळे, ए दादा बंडू आप्पा आतमध्ये या. कुणाच्या कोटी पोटी, कुणाच्या जातीत, कोणत्या पंथात, कोणत्या धर्मात कोण जन्माला येईल काय सांगता येत नाही. जोसेफ नावाचा पैलवान, क्युबा देश, किती छोटस बेट आहे, 5 ऑलिम्पिकचे मेडल आहे, 2008, 12, 16, 20 आणि 24. वर्ल्डचा 1 नंबर प्लेअर, एकाच गटामध्ये 5 वेळा सुवर्ण पदक.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची उपस्थिती लाभत आहे गुरसाळे गावचे आदरणीय हरिभाऊजी माने, त्याचबरोबर आदरणीय बिभीषणजी दाजी.
एक नंबरच्या पैलवानला कॉल करा. मधने पैलवान 10 वाजले.
एक नंबरचे पैलवान महेंद्र बाहुबली गाडीला हिटर द्या.
माऊली जमदाडे आखाड्यात या. किरण भगत आखाड्यात आलेले. उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत विरुद्ध माऊली जमदाडे अशी कुस्ती आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चालू असलेली कुस्ती गणेश जगताप, गणेश जगताप लढतोय आखाड्यामध्ये रवींद्र कुमार बरोबर.
कानापुरीचे आदरणीय आप्पासाहेब चव्हाण आणि आदरणीय सर्जेराव दाजी आणि विकासराव बेंद्रे यांनी मैदानामध्ये यायचं. आदरणीय आबा तुम्हाला बोलवत आहेत. कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये यायचं. आता ज्यांची नावं घेतली, नामोल्लेख केला, अशा सर्व मान्यवरांना विनंती, आपण मैदानामध्ये यायचं. आबा आपणास बोलवत आहेत कुस्ती लावण्यासाठी.
72 वर्षानं maharashtra ला पदक मिळालं. कुणी मिळवून दिलं? नेमबाजीने मिळवून दिलं. स्वप्नील कुसळे नाव, Kolhapur चा पोरगा, एका शिक्षकाचा मुलगा, आई सरपंच, बाप सरपंच, किती योगायोग आहे हो. पॉलिटिक्स माणसाचा मुलगा कुस्ती क्षेत्रात यशस्वी आहे. स्वप्नील कुसळे 23 जुलै 1952 ला एक किरण भगत आखाड्यामध्ये वॉर्मअप करतात. त्या सातारा जिल्ह्याने इतिहास केला. केडी जावा दादा, 23 जुलै 1952 हेल्सिंकी ऑलिम्पिक. आईचं नाव पुतळाबाई, बापाचं नाव दादासाहेब. 72 वर्षानं स्वप्नील कुसळेने पदक मिळवून दिलं. हा बोला.
आदरणीय ईश्वर दादा सुरवसे यांनीही मैदानामध्ये यायचं. आदरणीय आबासाहेब आपणास आमंत्रित करत आहेत. आदरणीय ईश्वर दादा सुरवसे यांना विनंती आहे की आबा आपणास बोलवत आहेत, मैदानामध्ये यायचं आहे.
या कुस्ती मैदानासाठी सचिन पुजारी पैलवान उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
उत्तर भारतातल्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या पैलवानांची पत वाढली.
कुस्ती करा.
सिकंदर शेख तिथं पोहोचला. आज रविराज चव्हाण इथं हिरो ठरलेला आजच्या मैदानामध्ये. काल प्रदीप स्प्लेंडर वरती गुण घेतला. त्या सचिन पुजारीने तिथं जाऊन अनेक पैलवानाला तिथं व्यासपीठ निर्माण केलं. चंदूर गाव मोठं मैदान घेतात ते त्याच्या गावात.
आणि समोर गणेश जगतापने कब्जा घेतलेला आहे रवींद्र कुमारचा. माऊली जमदाडे, चला लवकर आत या ताबडतोब.
गणेश जगताप आणि अण्णा जगताप, अर्जुनवीर काका पवारांनी पुण्यामध्ये तालीम काढली बिराजर मामांच्या पश्चात आणि त्या बिराजर मामाच्या तालीमीतला पहिला इंटरनॅशनल पैलवान कोण तर अण्णा जगताप.
हो हो. आणि पंचाचा निर्णय अमित गाडे पैलवान पहिला इंटरनॅशनल. आणि ए पैलवान छोडे.
अरे हो गया कुश्ती, छोड़ दे अभी. अरे हो लिया भाई, यहाँ तो ऐसा ही कुश्ती होता है.
maharashtra के दंगल में पहलवान जी ऐसी कुश्ती चलती है.
आलो.
आलो.